एकमत होऊन आपण त्या ठिकाणी भारत आरक्षण मिळण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढीच या ठिकाणी अध्यक्ष भाषणाची विनंती करून मी संपवतो.
शाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे. एक पंचवीस वर्षापूर्वी हे दृश्य वेगळं होतं. पंचवीस वर्षापूर्वी आम्ही पाहत होतो, तीस वर्षापूर्वी पंचवीस अण्णाभाऊ साठे जयंतीला एवढा उत्साह बघायला मिळत नव्हता. आज सगळ्या आपल्या मातंग समाजामध्ये, बाकीच्या समाजांना सगळ्यांना कळायला लागले की अण्णाभाऊ साठेंनी काय केलंय हे लोकांना आता कळतंय. बाबा अण्णाभाऊ साठेंनी जे जे आपल्या समाजासाठी, शोषित कष्टकरी समाजासाठी जे केलं ते लोकांना आता कळायला लागले. लोकांचा अभ्यास आपली लोक शिकायला लागली, त्यामुळे लोक आपली सरांची अण्णाभाऊंची पुस्तकं वाचायला लागली आणि वाचायला लागल्यामुळे त्यांना अण्णाभाऊ कळायला लागले आणि अण्णाभाऊ कळायला लागल्यामुळे आज जयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात नाही सगळीकडेच मोठ्या प्रमाणात जयंती होती. आणि हे पाहून खरंच खूप छान वाटतंय की अण्णाभाऊंची जयंतीचा एवढा उत्साह आणि लोकांनी आता नुसती जयंती करून उपयोग नाही, लोकांनी अण्णाभाऊंच्या साहित्यावर पूर्ण अभ्यास केला पाहिजे, त्यांच्या साहित्याचं वाचन केलं पाहिजे आणि आपल्या भाऊंची जयंती अशीच पुढे मोठ्याने जोमाने जगप्रसिद्ध झाली पाहिजे असं मला वाटतं. सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आज अण्णाभाऊ साठेंचा जो विचार आणि व्यवहार आहे तर तो आज महाराष्ट्रातल्या शोषित कष्टकरी जनता आहे, तर ती शोषित कष्टकरी जनता आज अण्णाभाऊंचा विचार आणि व्यवहार त्याचा स्वीकार करत असताना आपल्याला आज मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आज खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचं जे साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रातलं जे योगदान आहे, हे महाराष्ट्रातलं सांस्कृतिक क्षेत्रामध्ये शोषित आणि कष्टकऱ्यांचं सांस्कृतिक नेतृत्व अण्णाभाऊ साठे करणारे होते. अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या विचार व्यवहाराच्या संदर्भात बोलत असताना एक थोडक्यामध्ये सांगतो की अण्णाभाऊंचं जे साहित्य क्षेत्रातलं जे महत्वाचं योगदान आहे, तर अण्णाभाऊंच्या समकालीन जर साहित्यिक आपण पाहिले तर त्यांच्या समकालीन असणारे सर्व साहित्यिक, त्या साहित्यिकांचे विषय हे ठरलेले असतात. म्हणजे निसर्ग, प्रेम किंवा विनोद या विषयांच्या पलीकडं त्या समकालीन साहित्यिकांचं साहित्य कधी गेलेलं नाही. आणि या देशातला, या राज्यातला जो जगण्यासाठी संघर्ष करणारा माणूस आहे, तर तो संघर्ष करणारा माणूस हा साहित्यामध्ये एक अनुपस्थितीत राहिलेला आहे. आणि त्यामुळं मराठी साहित्यात अण्णाभाऊंचं योगदान हेच आहे की सर्वात प्रथम त्यांनी या महाराष्ट्रातला जो जगण्यासाठी संघर्ष करणारा वंचित, कष्टकरी, शोषित माणूस आहे, तर तो माणूस हा मराठी साहित्याचा भाग केला आणि त्याचं जगणं मरणं मराठी साहित्याचा भाग होऊ शकतं, हे सर्वात पहिलं अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून सांगितलेलं आहे आणि सिद्ध केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना आज आपण बघतो, एका बाजूला अण्णाभाऊंचं अण्णाभाऊंच्या संदर्भात ते ज्या शोषित जातीतून आले होते, तर त्या जातीला सातत्यानं इथल्या जाती व्यवस्थेचे बळीच आहेत ते. त्यामुळं अण्णाभाऊ साठेंनी एका कादंबरीच्या प्रस्तावनेमध्ये आपण पाहतो की अशी खंत व्यक्त केली होती की कुसुमावती देशपांडे नावाच्या एका मराठी कादंबरीकार आहेत, तर त्यांनी मराठी आधुनिक मदारी मराठी कादंबरीचे शतक असं एक पुस्तक संपादित केलं आणि त्या पुस्तकामध्ये अण्णाभाऊंचा साधा उल्लेखही केला नाही. त्याच्याबद्दल अण्णाभाऊ स्वतः खंत व्यक्त करतात. परंतु आज काळाचा महिमा असा आहे की ज्या कुसुमावती देशपांडेने अण्णाभाऊंचा उल्लेख केला नाही त्या इतिहास जमा झालेले आहेत. परंतु आज अण्णाभाऊ साठे जागतिक पातळीवरती त्यांचा शोषित वंचित कष्टकऱ्यांचे साहित्यिक म्हणून आज त्यांचा गौरव झालेला आपल्याला दिसतो. म्हणूनच आज संपूर्ण महाराष्ट्रभर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना आमचं असं म्हणणं आहे की साहित्य क्षेत्रातला जो सर्वोच्च पुरस्कार आहे तो ज्ञानपीठ पुरस्कार आहे आणि म्हणून अण्णाभाऊंना मरणोत्तर ज्ञानपीठ पुरस्कार देऊन सरकारने त्यांचा गौरव करावा असा आज आम्ही या निमित्तानं मागणी करत आहोत. आणि सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.